नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये पॉवर्ड बाय Stihl India आणि मी प्रतीक्षा काकडे. पाहूया बातम्यांचा वेगवान आढावा, त्याआधी नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. पीएम किसान योजनेचा दरवर्षी अकरा पूर्णांक आठ शेतकऱ्यांना लाभ. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत एक विकसित राष्ट्र बनेल. केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी काम करतंय, तीन लाख कोटींचा व्यापार शेती क्षेत्रातून, निर्मला सीतारामन. स्वावलंबी तेलबिया अभियानाला बळ, दुग्ध व्यवसायाशी संबंधित शेतकऱ्यांनाही मदत मिळणार. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पूर्ण arthsankalp घेऊन येऊ, नरेंद्र मोदी. पाहूया या संदर्भात सविस्तर बातमी. पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत दरवर्षी अकरा पूर्णांक आठ कोटी शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदतीचा लाभ दिला जातोय. यात अल्पभूधारक आणि लहान शेतकऱ्यांचा समावेश आहे. पीएम फसल विमा योजनेअंतर्गत चार कोटी शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अन्न उत्पादनासाठी मदत होणार आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. सीतारामन यांनी आज देशाचा arthsankalp सादर केला आहे. पुढे सीतारामन म्हटलंय की पीएम समृद्धी योजनेमुळे अठ्याहत्तर लाख रस्त्यावरील विक्रेत्यांना क्रेडिट सहाय्य प्रदान केले आहे. त्यापैकी एकूण दोन पूर्णांक तीन लाखांना तिसऱ्यांदा क्रेडिट मिळाले आहे. तसंच पीएम जनमन जनधन योजनेच्या विशेषतः असुरक्षित आदिवासी गटापर्यंत पोहोचत आहे. यामुळे पीएम विश्वकर्मा योजना कारागीर आणि कारागिरांना शेवटपर्यंत मदत सरकारच्या माध्यमातून पोहोचत आहे. तर दिव्यांग आणि ट्रान्सजेंडर लोकांच्या सक्षमीकरणाची योजनेपासून कोणालाही मागे न ठेवण्याचा आमचा संकल्प आहे, असंही यावेळी अर्थमंत्री म्हणाले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा arthsankalp सादर करताना बऱ्याच गोष्टीवर मुद्द्यांवर त्या बोलल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात देशाचा विकास वेगाने झाला आहे. गेल्या दहा वर्षात सकारात्मक विकास झाला आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत एक विकसित राष्ट्र बनेल, असे यावेळी देशाचा अंतरिम arthsankalp अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत मांडताना त्या बोलल्या आहेत. देशाचा अंतरिम arthsankalp निर्मला सीतारामन यांनी संसदेत मांडला आहे. सर्वांगीण विकासावर आमचा भर आहे. देशाची अर्थव्यवस्था खूप चांगली आहे. लोकांच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. ग्रामीण विकासाच्या योजना वेगाने लागू होत आहे. दहा वर्षात महिला सक्षमीकरणावर सरकारचा भर होता. अर्थमंत्री निर्मला सीतारामन arthsankalp मांडताना म्हणाले आहेत की मोदी सरकारने प्रत्येक घरात पाणी, वीज, गॅस, आर्थिक सेवा आणि बँक खाती उघडण्याचे काम केले. सर्वसामान्यांची अन्नधान्याची चिंता दूर करण्यात आली होती. मोदी सरकारने ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्यात आले आहे. मूलभूत गरजा पूर्ण झाल्याने त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांचे उत्पन्न वाढले आहे, असंही यावेळी त्या बोलताना म्हणाले आहेत. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत एक विकसित राष्ट्र बनेल. आम्ही लोकांना सक्षम करण्यासाठी काम करत आहोत, असंही अर्थमंत्र्यांनी म्हटलंय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा arthsankalp सादर केला आहे. त्यावेळी त्या बऱ्याच मुद्द्यांवर बोलल्या आहेत. दहा वर्षात देशाचा जास्त विकास केला आहे. सबका साथ सबका विकास हा आमचा मंत्र आहे, असंही अर्थमंत्री भाषणादरम्यान बोलले आहेत. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अनेक शेतकऱ्यांना लाभ दिला आहे. या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ दिला जातोय. तसंच हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करतंय, असंही अर्थमंत्री सीतारामन भाषणादरम्यान म्हटले आहेत. तसंच पीएम किसान योजनेच्या अकरा कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना लाभ मिळतोय. तसंच तीन लाख कोटींचा व्यापार शेती क्षेत्रातून होतोय, असंही अर्थमंत्री यावेळी बोलले आहेत. आवास योजना, हर घर जल योजना, वित्त सेवा रेकॉर्ड अशा विविध योजना सरकारने राबवल्या आहेत. तसंच पंचवीस कोटींपेक्षा जास्त लोकांना योजनाचा लाभ दिला गेला आहे, असंही त्या यावेळी बोलल्या आहेत.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा arthsankalp सादर केला आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे यंदा लोकसभेच्या निवडणुका असल्याने यावेळी सरकारकडून अंतरिम arthsankalp सादर करण्यात आला आहे. अर्थमंत्र्यांनी विकासाशी संबंधित अनेक मुद्द्यांवर यावेळी घोषणा केल्या आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेपासून अक्षय ऊर्जेपर्यंत अनेक मोठमोठ्या घोषणा केल्या आहेत. स्वावलंबी तेलबिया अभियानाला बळ दिले जात आहे. या अंतर्गत नवीन कृषी तंत्रज्ञान आणि कृषी विम्याला चालना दिली जाणार आहे आणि दुग्ध व्यवसायाशी संबंधित शेतकऱ्यांनाही मदत केली जात आहे, असंही त्यावेळी या बोलले. राष्ट्रीय गोकुळ मिशन सारख्या योजना राबवल्या जात आहे. मत्स्य संपत्तीही बळकट केली जात आहे आणि सी फूड उत्पादन देखील दुप्पट झाले आहे. मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून उत्पादकता तीन ते पाच टन प्रति हेक्टरवर वाढवली जाईल. पंचावन्न लाख नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील. पाच एकात्मिक एक्वा पार्क बांधले जातील. आणि त्यासोबतच असंही सीतारामन बऱ्याच मुद्द्यांवर बोलताना त्या म्हणाल्या आहेत की दरम्यान नऊ कोटी महिलांचा समावेश असलेल्या त्र्याऐंशी लाख बचत गटांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. तिच्या यशामुळे एक कोटी महिलांना लखपती दिदी बनण्यास मदत झाली आहे. तो इतरांसाठी प्रेरणास्थान असला आहे. लखपती दिदीसाठीचे लक्ष दोन कोटींवरून तीन कोटी रुपये करण्याचे आम्ही ठरवलं आहे, असंही यावेळी निर्मला सीतारामन बोलले. अर्थमंत्री अधिवेशनापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही गोष्टीवर संबोधित केलं होतं. ते काय बोलले तेही पाहणं तितकंच गरजेचं आहे. नरेंद्र मोदी यांनी अंतरिम अर्थसंकल्पाविषयी त्यांची मत व्यक्त केली आहे. नारी शक्तीच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचेही ते म्हणाले. यावेळी बोलताना मोदी म्हणाले, या नवीन संसद भवनात झालेल्या पहिल्या अधिवेशनाच्या शेवटी या संसदेने एक अतिशय सन्मानजनक निर्णय घेतला आहे, जो नारी शक्तीला सलाम करणारा होता. नारी शक्तीच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचंही मोदी म्हणाले. मोदी म्हणाले, सव्वीस जानेवारी रोजी कर्तव्य पथावर नारी शक्तीचं सामर्थ्य, स्थैर्य आणि संकल्प शक्ती देशाने पाहिली आहे. तर आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निर्मला सीतारामन यांचे अंतरिम arthsankalp हे एक प्रकारे स्त्री शक्तीच्या साक्षात्कारांचं पर्व आहे, असंही मोदी म्हणाले. नारी शक्तीच्या नव्या पर्वाची सुरुवात असंही ते बोलताना म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी बोलताना म्हणाले की लोकसभा निवडणूक जवळ आल्या असताना पूर्ण arthsankalp ठेवला जात नाही. आम्हीही तीच परंपरा पाळू आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा arthsankalp घेऊन येऊ. देश प्रगतीची नवीन शिखरे पार करत आहे, सतत पुढे जात असल्याचा मला विश्वास आहे, असंही यावेळी मोदी म्हणाले. तर आता बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तसंच कृषीच्या वेगवान बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अजून माहिती जाणून घेण्यासाठी krishi jagran marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.